नमस्कार मंडळी, नमस्कार. आज आम्ही आणि प्रथा बसल्या तिथे गप्पा मारायला. तर मंडळी आज ना काल मी संध्याकाळी मार्केटला गेली होती, तिकडनं एक मासा आणला आहे. मी कधी केलेला पण नाही, खाल्लेला पण नाही आणि बघितलेला पण नव्हता. असेल बघितला पण एवढं काही लक्ष नव्हतं दिलेलं. तर मी काल मला मिळाला तो मासा, तर म्हटलं त्या माशाचा आज कालवण करते आणि थोडंसं फ्राय करते. तर तो मासा तुम्हाला कसा आहे तो पण दाखवते, तुम्ही तर ओळखतील त्याला, वरा मासा काहीतरी असं म्हणतात त्याला. पण तो मासा तुम्ही बघा आणि त्याला नाव पण सांगा तुम्ही. तर तो मासा ना का मी आणला आहे, फक्त साईडचं असं थोडीशी हे असते ना काटेरी, तेवढं फक्त कापून आणले, बाकी अख्खाच आणलाय. तर म्हटलं आज कापूनही दाखवते तुम्हाला, साफ करून कापून दाखवते, सगळंच करून दाखवते. म्हटलं तर आपण आज त्या वऱ्या माशाचं कालवण करूया आणि थोडंसं फ्राय करूया. तर कसं करते ते तुम्ही बघा. आणि बघा ना प्रथा कशी नुसती मस्ती मस्ती मस्ती. प्रथा सगळ्यांना बोल हाय, असं हाताने करायचं बाळा. हाय कर, हाय हाय, हा जय सद्गुरू बोल, जय सद्गुरू, असं असं हात जोडून जय सद्गुरू, जय बाय बाय. आताच कुठे बाय करते. तर हाच तो वडा मासा आहे. काल मार्केटला गेली होती प्रतीक बरोबर, तर समोरच दिसला मला. मी काय कधी खाल्लेला पण नाही आणि केलेला पण नाही. आता करते बरोबर करते का तो पण तुम्ही मला सांगा, आणि कसा कापायचा तो पण सांगा. मी कापते आता, तर चला करूया आणि त्याची मस्त कालवण करूया आणि थोडीशी फ्राय करूया. तर चला सुरुवात करूया कापायला. ह्याला ना जरा धार पण कमी आहे, तर आपल्याला असा कापावा लागेल तो. पिश पिश म्हणायचं, पिश. हम्म. हा बघ, मी तरी काय केलं काय केलं काल माहिती आहे का, इकडे मोठे मोठे असे काटे होते दोन्ही साईडला. तर तिला सांगितलं मांगेलनीला, मला म्हणते काटे काढून दे बाबा तू पहिला. आ आता आपण असा कापूया, असा आडवा, असे तुकडे करूया. आणि बरोबर कापते ते पण मला सांगा मंडळी. हां हे बघा, असा तुकडा झाला तयार. हे बघ पिश पिश पिश, किती छान पडतात तुकडे आणि फ्रेश आहे मासा. मला ती कोळीनताई वरा बोलली ना, आता इथे आल्यावर कळालं वडा. तर तुम्हाला ज्याचं नाव काय नक्की ते मला सांगा आणि कसं लागते तेही सांगा मला. हा बघा पिश पिश, तुकडे ते एकदम भारी पडतात. आता ह्यातली सगळी घाण काढावी लागेल आपल्याला. हे बघा ही गाभोळी आहे, अशी सगळी गाभोळी भरलेली आहे चारी बाजू. अरे माझ्या तोंडाकडे बघत राहिले. <laughs> काय बघते काय बघते.
छान आहे माझं बाळ तसं, गपचूप गपचूप ऐकते आजी काय करते. अरे बाळा ना बाबू, आपली दीदी कुठे गेलाय ग? हां कुठे आहे? हां थांब ना, इथे नको बसू, मोरलीवर पडेल, मोरलीवर पडेल. नाही कापू कसं, हे कसं कापू? तर बघ सगळ्या आत्या तुला हसतात. प्रथा अशी मांडीवर बसल्या आजीच्या. उतर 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 पटकन, उतर उतर उतर. हे बघ कापूया, डोकं डोकं, उतर उतर उतर. हे बघ हे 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 कापूया. उठ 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 उठ. हो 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 जा बरं, दीदी आहे का बघ तिकडे, दीदी काहीतरी करते बघ, जाऊन बघ. ती बघ दीदी आहे तिकडे, जाऊन बघ काय करते. तर हा बघा मंडळी एवढा झाला. हा बघा आज मी प्रतीक ओवी तर शाळेत गेली आहे आणि सुनील सुनील आहे कॅमेरा पकडलाय, नाही तर मग तुम्ही सांगतात सुनील कुठे गेला. नवलेश गावाला गेला, आज झाले दोन तीन दिवस झाले. त्याच्या बहिणीच्या मुलीचं लग्न आहे, मुलाचं वाटतं लग्न आहे, तिकडे गेला तो. तो आता एक महिन्यात येणार. आणि आता आम्हीच आहेत, मी आणि सुनील आणि प्रथा तिघंच आहोत, बाकी सगळी कामाधंद्याला निघून गेले. तर आता आपण हे मच्छीचं कालवण आणि फ्राय करूया. चला तर मंडळी, मग अशी खवलं मी काय काढलीच नाही, कारण ते असं असं करायचं असं केलं नाही. आता एवढी परत खवलं मला सगळी काढावी लागली. बघा हे आता शेवटचं राहिलंय, त्याचं झालंय सगळं काढून, काहीच नाही राहिलं. अशी खवलं होती पण सगळी काढून झाल्यात व्यवस्थित अगदी. बघा बघू शकता तुम्ही. अहो बाबू हां जा ना खा दीदी आहे बघ, जा जा. तर आता काढून झालेली आहेत, आता मी धुते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी. चला धुवून घेते मी. तर मंडळी हा आपला आहे वडा मासा. आणि आता त्याला लागणारं साहित्य सांगते मी तुम्हाला. मी दोन टॅमॅटो घेतल्यात, ही एवढी चिंच घेतलंय, हे दोघं जणांना वाटायचं आहे, मिक्सरला बारीक करायचं आहे. लसूण घेतलाय, हा आपल्याला तळायला पण लागणार आहे आणि थोडासा फोडणीला पण लागणार आहे. आलं घेतलंय, कोथिंबीर आहे ती मी सावकाश टाकणार आहे. आणि आपले हे मसाला मसाला हळद, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर, मीठ आणि तेल आणि हिरवं वाटण. त्या दिवशी कोथिंबीर भरपूर आणली ना, मग एक डबा भरून वाटणच करून ठेवलं, मिरच्या, कोथिंबीर, आलं आणि लसूण. आणि हो मंडळी, आपणही त्या दिवशी भांडी घेतली ती गोडे तेलासाठी, किटली आणली, छान आहे ना, सुंदर आहे ना. आणि ही कढई पण आणली, अशी भरपूर भांडी आणल्यात मी, त्यात एक कढई पण आहे. आज त्याच कढईमध्ये मी कालवण करणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. गॅस लावून ठेवते आधी, गॅस बारीक करून ठेवलेला आहे, कढई तापायला ठेवलेली आहे. आता आपण तळण्यासाठी मच्छी आधी कालवणाला काढूया. एवढेही तळायला झाले आणि एवढेही कालवणाला झाले, त्याचं कालवण करूया आणि हे फ्रायला ठेवूया. आता पहिल्यांदा आपल्याला हे दोन टॅमॅटो आणि चिंचचं वाटण करून घ्यायचं आहे. ते वाटण करते आणि तुम्हाला भेटते मी. चला आता तेल टाकून झालेलं आहे आपलं नवीन किटलीतलं तेल. मस्त किटली आहे, मला आवडली भरपूर. आणि त्याला असं बुच पण दिलं लावायला, म्हणजे मुंगी बिंगी शिरू नये म्हणून. आवडली मला किटली भरपूर.
तेल पण कमी पडणार, छान आहे. आणि हे बघा आपलं वाटण पण झालेलं आहे तयार. दोन टॅमॅटो आणि थोडीशी चिंच घेतलेली आहे. आपण पहिल्यांदा लसूण टाकूया, थोडंसं आलं पण टाकू. असं ल लसूण मस्त लालसर झाला पाहिजे आणि झाला पण. आता आपण टाकूया हे टॅमॅटो आणि चिंच घेतली, त्याचं ग्रेव्ही केलं आहे ना ती. हे बघा ग्रेव्ही पण टाकली. आता आपल्याला हिरवं वाटण टाकायचं आहे. हिरवं वाटण तुम्ही नेहमीच विचारतात, मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूणचं वाटण आहे. दोन चमचे मोठे चमचे टाकलेले आहेत मी, कारण आपल्याकडे लसूण फोडणीला पण गेलेला आहे ना. हे बघा छान आपलं असं वाटण झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यात मसाले घालायचे आहेत आपले. हा घरचा मसाला आहे, दोन चमचे घातला. काश्मीरी मिरची पावडर एक चमचा, हळद एक चमचा आणि गरम मसाला. आता चवीनुसार मीठ टाकायचं. जरा वाटण व्यवस्थित शिजवून द्यायचं. बघा तुम्ही वाटण किती छान झालेलं आहे आपलं. टॅमॅटोची ग्रेव्ही केली ना का रस्सा छान अगदी होतो. आता याच्यात गरम पाणी आहे ते आपल्याला टाकायचं त्याच्यात. पाणी थोडं टाकावं लागेल. कालवण उकळले, त्यात आपल्याला ही मच्छी सोडायची आहे. ही डोकी शेपटीचा भाग वगैरे आहे तो असं आपण सोडून देऊया. आपल्याला पाच मिनिटं झाकण ठेवायचं आहे. बघा प्रथा कशी गाडी चालवते. अरे वा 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 वा, किती छान. वा आले वा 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 वा, आले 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 आले. तिकडे जा ग, तिकडे जा ग, जा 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 पुढे जा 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 जा, हा जाऊ दे, जाऊ दे तिला, जा जा पुढे जा. हा तर हे बघा चांगले चांगले सहा सात तुकडे काढलेले आहेत तळण्यासाठी. त्याला आता आपण मसाले घालूया. घरचा मसाला आहे आपला, दोन चमचे आणि थोडा टाकला. हळद, काश्मीरी मिरची पावडर एक चमचा आणि थोडी टाकली. आणि आपलं हिरवं वाटण, मिरच्या, कोथिंबीर, आलं आणि लसूण, मीठ चवीपुरतं आणि अर्ध लिंबू घेतलं आहे मी. आता आपल्याला छान कालवायचं आहे.
आता आपण हे पाच मिनटं ठेवूया, कारण आता उशीर पण भरपूर झाला आहे आणि नंतर तळून घेऊया. हे बघा वडा माशाचे कालवण कसं झालंय ते, जाडं जाडं बघू शकता तुम्ही, किती छान रसा झालाय, जाडा जाडा. हा बघा वड्या माशाचं कालवण. आता मी गॅस बंद करून ठेवते. आता मच्छी तळायला घेऊया आपण. दीदी दीदी शाळेत गेली, खाऊ मजा ना खा चा. आ काय मी देऊ? कुठे आहे दाखव. बसू? हां थांब, बसली. आता आता तुला देऊ बिस्किट? बिस्किट देऊ पताला? हा घे, एकच घ्यायचं, एक, वन वन, हा एकच, बस बस झालं ना, खा. हा बस झालं बाबू, बस, जा खेळायला आता. तर मंडळी तवा तापलेला आहे आपला आणि पाच सात मिनटं पण झालेली आहेत. आपल्याला थोडा लसूण टाकायला लागेल. हा बघा लसूण टाकला ना का मच्छी एकदम छान लागते. हा पण तवा नवीनच आणलेला आहे, मच्छी तळायलाच आणलाय. मच्छी मच्छी जरा आपण पलटी मारून घेऊया. मच्छी एकदम फ्रेश आहे, चांगली आहे मच्छी. आता मच्छी होईल आपली. तर मंडळी हा वडा मासा पहिल्यांदाच आणला मी, म्हणजे बघितला असेल पण एवढं काही लक्ष दिलं नव्हतं, पण काल मला समोर दिसला, मार्केटला गेली होती, तिकडनं आणला, साफ केला. साफ म्हणजे ह्या साईड दोन्ही साईडचं ना खूप काटे काटे होते, तर मी तिच्याकडूनच कापून मागितले, कोळी ताईंकडून. बाकी इथे सगळं तुमच्या समोर सगळं कापलं वगैरे. खवलं काढायला विसरली, मग ती पुन्हा खवलं काढायला मला एक एक खवलं चाकूनी घेऊन घेऊन सगळी खवलं साफ एकदम स्वच्छ केली. आणि नंतर मग हे बघा कालवण केलं. कालवण तर तुम्ही बघितलंच. आणि हे मच्छी फ्राय. तर माझ्या दोन्ही गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या आणि तुम्ही कसं करता ते पण मला सांगा. आणि मंडळी या जेवायला सगळ्यांनी. आता प्रतीक येईल तेव्हा प्रतीक जेवेल. जेवण झालेले आहे मंडळी. आता सुनील आणि प्रतीक जेवायला बसतात आणि कसं लागते ते ते दोघं सांगणार आहेत. तर मी आता जेवायला वाटते त्यांना दोघांना. मच्छी असली तर कांदा तर पाहिजेच ना. चला बसा आता जेवायला.
पहिल्यांदा खातो कुठला मासा? वडा.
वरा मासा. वरा पण नाही, वडा वडा.
वडा की वडा तो पण आहे तो.
तुम्ही मंडळी कमेंट करून सांगा, वरा का वडा.
बघून तर फ्रेश वाटतो का?
हो.
नॉर्मल टेस्ट आहे.
कालवण कालवण कसं झालं ते बघ ना.
हम्म, मस्त आहे.
नक्की झालंय कसं?
येस, चांगलं आहे. नाही, मच्छी मध्ये ताजी मच्छी आहे.
बरोबर जमलंय? हो ना. चला, प्रतीकला तर आवडला. आता सुनील काय सांगतो बघूया.
एकदम मच्छी पण आहे बघा, एकदम ताजी मच्छी.
हो ना, काटा नाही जास्त ना?
आ, काटाच नाही मिळत.
काय बोलतो?
आणि परत आपण नक्की आणू.
आणू ना.
हो हो.
चल, बरं झालं. चल, आता सुनील काय सांगतो बघूया. चल सुनील, तू बस जेवायला पहिला आणि मला सांग बरोबर मच्छी आहे का?
तुझं फर्स्ट टाईम का?
First time.
माझा फर्स्ट टाईम आहे.
पहिल्यांदा
बघितला होता प पहिला टेस्ट कधी केला नाही, टेस्ट फर्स्ट टाइम करतो.
चल किती.
आई, कालवण पण छान झालं आहे.
हा हा मासा
मासा आता ट्राय करतो फ्रायवाला.
फ्राय फ्राय वडा मस्त आहे बघ, छान आहे, एकदम ताजा आहे,
हम्म, फ्राय पण छान आहे.
एकदम ताजा आहे.
काटे वगैरे काय लागत नाही.
काटेच मिळत नाही, काटे मिळत पण नाही.
नाही ना?
छान आहे एकदम.
आणि कालवण बरोबर केले ना?
हम्म, कालवण पण मस्त झालं आहे.
बरं झालं. तुम्हाला दोघांना आवडलं ना, त्यात सगळं आलं.
छान आहे. छान झालं आहे.
हो ना. तुम्ही आता दोघं जेवा आणि पुन्हा मागून घ्या.
तर आजचा जो वडा मासा होता आईने खूप सुंदर केला होता, स्पेशली फ्राय, आणि रस्सा पण चांगला होता,
खूप छान. या दोघांना सुनील आणि प्रतीकनी अगदी मस्त ताव मारला त्याच्यावर.
मस्त होता.
आणि दहा वेळा सांगतात छान झाले आई, मस्त आहे मासा, मस्त, काटा बिटा काहीच नाही मिळत. हा प्रतीक तर बोलतो आई परत मी आणेन. म्हटलं आण ना, देईल करून. तर तुम्ही पण तसाच मासा आणा, पण त्याला नाव नक्की वरा आहे का काय ते तुम्ही सांगा आम्हाला.
तुम्ही कमेंट करून सांगा नक्की नाव काय ते.
हां, मासा तर खूप छान, अगदी चट्ट्या पट्ट्यांचा मासा होता. काळा कलर, सफेद कलर असा त्याला कलर होते वरती. छान लागला यांना. मी तर नाही जेवली अजून, पण यांना दोघांना भरपूर चांगला आवडला. तर तुम्ही पण करून बघा, असाच खाऊन बघा आणि मग आईला सांगा छान झाला होता. चला मग, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाय.
बाय.